सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा मधून भरघोस मतांनी निवडून आलेल्या चारही नगरसेवकांचा आलिशान फ्रेंड सर्कल तसेच प्रभागातील वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमास नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या सत्कार प्रसंगी नगरसेवक फिरोज पठाण, मंगेश चव्हाण तसेच नगरसेविका स्मिता यमगर व सोनल सावर्डेकर यांचा पुष्पहार व शाल देऊन सत्कार करण्यात आला. नागरिकांनी एकत्र येत नवचर्चित नगरसेवकांचे अभिनंदन करत पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना नगरसेवक फिरोज पठाण यांनी उपस्थित नागरिकांचे आभार मानत सांगितले की आपण आम्हा चौघांवर जो विश्वास दाखवला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी प्रभागातील प्रत्येक प्रश्न प्राधान्यानं सोडवू. कोणतंही काम अपूर्ण राहू देणार नाही. ते पुढे म्हणाले की प्रभागातील नागरिकांची घरे सातबारा प्रमाणपत्रावर लावण्याचे काम हे जरी उच्च पातळीवरील असले तरी ते धाडसानं हाती घेऊन पूर्ण करण्याचा आमचा निर्धार आहे. नगरसेवक मंगेश चव्हाण तसेच नगरसेविका स्मिता यमगर व सोनल सावर्डेकर यांनीही उपस्थित नागरिकांचे आभार मानत स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा व इतर मूलभूत सुविधांसाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. निवडणुकीनंतर झालेल्या या जाहीर सत्कारामुळे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये उत्साहाचे व सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून नवचर्चित नगरसेवकांकडून विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आज आपल्या या प्रभागातील माझे माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि सर्व युवा मित्रो, तुम्ही जे मागचे पंधरा दिवस, मी नाव सगळ्यांचं घेणं म्हणजे हजारो संख्येनं सर्व कार्यकर्ते आपले आमच्या चौघांना चौघाच्या चारही उमेदवारासाठी जे काम केलं, घरोघरी जाऊन एक उमेदवार म्हणून तुम्ही, मी सांगितलं होतं तुम्हाला अमन गार्डनमध्ये आपण मिटिंग घेतली, बाबा तुम्ही नगरसेवक फिरोज पठाण नाही, तुम्ही सगळीजण फिरोज पठाण आहे आणि सगळीजण उमेदवार आहे, या पद्धतीने काम करा आणि चारही पॅनलचं काम करा.
चारी पॅनलचं काम करा. या पद्धतीनं मी बोललो ते तुम्ही व्यवस्थितपणे पार पाडला. मी सर्वात प्रथम माझ्या युवा मित्रांचं आभार मानतो आणि माझ्या माता भगिनी पण भरपूर फिरल्या चारी पॅनलसाठी, त्यांनी देखील चांगलं मत धक्के दिले. आणि हे कार्यक्रम आज मंगेशराव विक्रमराव हे कार्यक्रम आज घ्यायचं नव्हतं, पण आमच्या सिद्दीकनं मला वाटतं पाच वाजता मला म्हटलं पप्पा आपण आभारचं पण होतंय आणि तुमचा सत्कार पण चा-, चौघांचा घेऊया. त्या पद्धतीनं फक्त दोन तासात हे सगळं ठरवलं सिद्दीकनं आणि हे कार्यक्रम आज पडलं, पार पडलं. अनेकदा मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि ह्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात पण तुमचं दुवा आशीर्वाद आमच्या चारही पॅनलच्या नगरसेवकासंग असू दे एवढीच अल्लापाशी दुवा करतो आणि इथंच थांबतो.
पंधरा दिवस झाला आम्ही प्रत्येकांच्या दारामध्ये जाऊन मतं मागण्यासाठी प्रत्येकांच्या दारात जात होतो, पण दारामध्ये जात असताना प्रत्येकांचा आशीर्वाद अशा पद्धतीने मिळत होतं. ते आम्हाला सोळा तारखेला कळालं की किती मोठ्या प्रमाणात लोकांनी आम्हाला स- आशीर्वाद दिलाय. खरोखर त्या आशीर्वाद त्या आशीर्वाद डो- डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाचं आभार मानलं तेवढं कमीच आहे. शब्दरूपी हे आभार मानण्या एवढं हे नाही आहे, पण मी अनेकदा सगळ्यांचा आभार मानतो. तुम्ही जे प्रेम आमच्यावर दाखवलंय, मी असू दे, फिरोजभाई असू दे, अमगर वहिनी असू देत, अं, सोनल वहिनी असू देत, सगळ्यांवर तुम्ही एक घरच्यासारखं प्रेम दाखवलं, त्याचा अनेकदा मी आभार मानतो. आणि ह्या आभाराचे उपकार म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पाच वर्षामध्ये नगरसेवकांचं जे काही काम असेल त्या कामामध्ये आम्ही कुठंसुद्धा कमी पडणार नाही. ही चारही नगरसेवकांच्या वतीनं मी आपल्याला गवाही देतो. आणि कधी पण आम्हाला हाक मारा, आम्ही ताकदीनं तुमच्या कामासाठी कामा कामाचा पाठपुरावा करण्यासाठी आपल्यासमोर हजर राहीन, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.